जय जय राम कृष्ण हरी. घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात भक्तिरस दळवळतोय. टाळ मृदुंगाचा नाद, विठ्ठल नामाचा गजर आणि मनामध्ये गडद झालेली श्रद्धा हेच तर खास आहे आषाढी एकादशीचं. नमस्कार, मी क्षितिजा, Art With Kshitijaमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. मी माझ्या चॅनलवरती माझे छंद ब्लॉगच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम करत आहे. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आज माझ्या दिवसाची सुरुवात तुळशी वृंदावन लावण्यापासून झाली. भरपूर दिवस झाले मला तुळशी लावायची होती आणि आज तो दिवस उजाडला आणि हाच तो दिवस आषाढी एकादशीचा. छान मी तुळशी वृंदावन लावलं आणि त्याची पूजा देखील केली. प्रत्येक वर्षी आषाढी एकादशी आली की मन पुन्हा एकदा पंढरीच्या वाटेवर निघतं. जरी मी प्रत्येक वारीत सहभागी होत नाही तरी घरातच मी माझी छोटीशी वारी साजरी करते. देवघरात दीप लावते, अभंग ऐकते, उपवास करते आणि मनोभावे विठ्ठलाचं नामस्मरण करते. तसेच आज आषाढी एकादशी रविवारी आल्यामुळे मी देवघराची छान अशी डीप क्लिनिंग केली आणि देवाची पूजा देखील केली. मन अगदी प्रसन्न झालं. सर्वात प्रथम सकाळी उठून मी देवपूजा केली ना, तर मन अगदी प्रसन्न झालं. त्यानंतरच मी इतर कामं करायला सुरुवात केली. आषाढी एकादशी म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि शुद्धतेचा संगम. या दिवशी उपवास ठेवणं हे फक्त शारीरिक नाही तर मानसिक शुद्धतेसाठीही केलं जातं. पण उपवास म्हणजे केवळ फक्त फळं खाणं नाही, तर त्यातही चव, पौष्टिकता आणि भक्तिभाव असतो. आजचा दिवस खास का वाटतो? कारण की आजचा दिवस फक्त उपवास किंवा पूजेपुरताच मर्यादित नाही, तर तो स्वतःत डोकावण्याचा, मन शांत करण्याचा आणि आपल्या श्रद्धेला जागवण्याचा दिवस आहे. देवासाठी दिवा लावताना मी माझ्या प्रत्येक आशा, चिंता आणि थकव्यालाही त्या ज्योतीत अर्पण करते. कारण त्या विठोबाच्या नजरेत आईचं महत्त्वही आहे आणि गुरुचा आधारही. आषाढी एकादशी म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि शुद्धतेचा संगम. या दिवशी उपवास ठेवणं हे फक्त शारीरिक नाही तर मानसिक शुद्धतेसाठीही केलं जातं. पण उपवास म्हणजे केवळ फळं खाणं नाही, तर त्यातही चव, पौष्टिकता आणि भक्तिभाव असतो.
इथे मी छान अशी देवघराची पूजा, सर्व देवांची पूजा केली, फूल वगैरे वाहिले. इथे माझ्याकडे विठ्ठल आणि रुक्मिणी देखील होती, त्यांची देखील मनोभावे पूजा केली आणि त्यांना देखील फुलं वाहिली. एवढं छान आणि मन प्रसन्न वाटलं की दिवसाची सुरुवात रोज जर अशी होत असेल तर किती सुंदर ना. पूजा झाल्यानंतर मन अगदी प्रसन्न झालं, अगदी देवाकडे पाहतच राहावं वाटलं. त्यानंतर मी त्यांना नैवेद्यसुद्धा दाखवला. सकाळची सुरुवात एवढी सुंदर झाली की विचारू नका. आज आषाढी एकादशी निमित्ताने मी सकाळी शेंगदाणे भाजून घेतले आणि ब्रेकफास्टसाठी म्हणजे नाश्त्यासाठी मी खिचडी खाल्ली. म्हणतात ना एकादशी आणि दुप्पट खाशी. सो उपवास जरी असला तरी नाश्ता जेवण तर पाहिजेच, म्हणून मी सकाळी उपवासाला खिचडी बनवली होती. तर मी इथे साबुदाणे भिजत घातले होते रात्री. छान अशी सॉफ्ट गरमागरम खिचडी केली आणि आम्ही नाश्ता केला. त्यानंतर म्हणजे ड्रॉइंग क्लासचे स्टुडंटसुद्धा आले होते, कारण की एव्हरी संडे माझ्याकडे ड्रॉइंगसाठी स्टुडंट्स येतात. तर माझे ड्रॉइंग क्लासेससुद्धा मी घेतले आणि त्यानंतर माझी घरातली काही इतर कामं होती ती करून घेतली. मी सुद्धा ब्रेकफास्ट करून घेतला आणि मला तर नेहमी खिचडी गरमागरम खायला आवडते, तर मी नेहमीच गरम गरम खिचडी करून खाते. आणि त्यानंतर घरातल्या इतर लोकांनाही मी खिचडी दिली आणि मी काही ड्रॉइंगसुद्धा माझं केलं होतं. आदल्या दिवशी मी हे विठ्ठलाचं सुंदर असं ड्रॉइंग काढलं होतं, जे मी तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला आवडल्यास नक्की त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि त्यानंतर सर्व काम आवरलं. इतर कामं आवरल्यानंतर मी दुपारच्या लंचसाठी, जेवणासाठी मी साबुदाणा वडे आणि दही असं फराळ केलं होतं. प्रत्येक टायमाला म्हणजे एक एकच काय की वेगवेगळं मी केलं आणि त्यानंतर मी देवालासुद्धा नैवेद्य दाखवला. यावर्षी आषाढी एकादशीला तुमचं मन शुद्ध, शांत, भक्तिमय आणि प्रेमाने भरून जावो हीच माऊली चरणी प्रार्थना. माऊली माझ्या जीवनातली चाल खडतर असली तरी माझं नाव हेच माझं मार्गदर्शन असो. पुंडलिक वरदे भार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.